नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत 12 ऑगस्ट 2024 सोमवार रोजी कांद्याचे काय बाजारभाव होते महाराष्ट्रभरात. एक साधारण लासलगाव मार्केटपासून आपण सुरुवात करूया. लासलगाव मार्केटला जो रेट मिळालेला आहे, किमान जो मिळालेला आहे रेट लासलगाव मार्केटला 2100 रुपये दिलेला मिळालेला आहे, जास्तीत जास्त 3400 रुपये. आणि जर ॲव्हरेज पकडला तुम्ही तर 3501 रुपयाप्रमाणे कांद्याला जो रेट आहे तो मिळालेला आहे. श्रीरामपूर मार्केटला देखील जो रेट मिळालेला आहे, जो चांगला माल आहे त्याला 3200 ते 3425, 2 नंबर कांद्याला 3000 ते 3200 रुपये मिळालेला आहे. त्यानंतर जर आपण बघितलं बेंगलोर हा ॲक्च्युली बरेचसे जे आहेत व्यापारी तिथे माल पाठवत असतात, तर तिथे जो रेट मिळालेला आहे तो 4000 ते 4200 रुपये मिळालेला आहे फुल बिगला, आणि गोल्टीला देखील 3000 ते 3200 रुपये मिळालेला आहे. कर्नाटकामध्ये देखील विजापूरचा जो मार्केट आहे त्याला पण एक्स्ट्रा सुपरला 3500 ते 3800 रुपये मिळालेला आहे आणि ॲव्हरेज जो रेट आहे तो 2500 ते 3000 मिळालेला आहे. त्यानंतर जर तुम्ही पुढे गेलात तर सिन्नर नायगाव जे मार्केट आहे तिथे देखील एक साधारण 3501 रुपयाप्रमाणे ॲव्हरेज मार्क काल भाव होता. विंचूरला देखील एक सरासरी 3400 रुपये भाव मिळालेला आहे. नंतर जर तुम्ही चाळीसगावला गेलात तर तिथे जास्तीत जास्त चाळीसगावला ॲक्च्युली रेट कमी होते, खूपच कमी भाव मिळालेला आहे, 2900 रुपये जास्तीत जास्त म्हणतायत, सरासरी 2700 रुपये आणि 54च फक्त वाहनं तिथे आलेली होती. <clears throat> आणि काही त्याच्याबरोबरच आपल्याला इतर धान्याचे पण काही भाव आलेले आहे आपल्याकडे. सोयाबीनचा जर तुम्ही किमान भाव बघाल 2925 रुपये, कमाल 4242 आणि सर्वसाधारण जो आहे तो 4180 रुपये. गहू साधारण 2636 रुपये गेलेला आहे. बाजरी साधारण 2410 रुपये काल गेलेली होती. हे आहेत लासलगाव मार्केटचे भाव. त्यानंतर जर तुम्ही पिंपळगावला गेलात, जे सर्वात मोठं मार्केट म्हटलं जातं, त्याच्यात देखील सरासरी 3500 रुपये भाव काल होता, जास्तीत जास्त 3860 रुपये भाव तिथे मिळालेला आहे. टोमॅटोचा भाव जो सरासरी 431 रुपये कॅरेट त्यांना पिंपळगावला मिळालेलं होतं भाव जो होता तो. त्यानंतर दिंडोरीला देखील सरासरी 3451 रुपये भाव आहे. दहिवेल मार्केट जे आहे ते साधारण 3560 ते 3730 रुपयेप्रमाणे तिथे सुपर माल गेलेला आहे आणि मीडियम देखील 3000 ते 3250पर्यंत तिथे भाव जो आहे तो मिळालेला आहे. आणि नंतर अहमदनगर मार्केट होतं, तिथे सुपर जो माल आहे तो साधारण 3851 ते 4000पर्यंत देखील काल त्याला भाव मिळालेला होता. जर तुम्ही टोमॅटो पाहिला, जसं मी तुम्हाला सांगितलं, जास्तीत जास्त 500 रुपयेप्रमाणे टोमॅटोला भाव तिथे मिळालेला होता. त्यानंतर जर तुम्ही पुढे गेलात जे आहेत संभाजीनगर, औरंगाबाद देखील म्हणतात त्याला, जास्तीत जास्त 3550 रुपये, कमीत कमी 2565 रुपये असा सरासरी 3400 ते 3500 रुपये औरंगाबादला म्हणजे संभाजीनगरला जो होता तो भाव होता. नंतर जर तुम्ही गेला सटाणा साईडला, आता आपल्या नेटिव्हला येऊ जिथे आमचं गाव आहे, सटाणाला जो उत्पन्न समिती होती तर ते 3400 ते 3630पर्यंत जे आहे ते 447 वाहनांचा जो आहे तो काल भाव होता. आणि गव्हाचा देखील भाव तिथे साधारण 2991 प्रमाणे सरासरी भाव गेलेला आहे. आणि पुढे सॉरी 2761 रुपये. त्यानंतर भुईमुगाचा शेंगा देखील 4000, 7000, 5000 प्रमाणे गेलेला आहे ॲव्हरेजप्रमाणे. नंतर दहिवेल मार्केट जे होतं ते जसं तुम्हाला सांगितलं असं मी दहिवेलचा मार्केटचा भाव जो पिंपळनेर ते शिराळे जे मार्केट आहे त्याला बलाणे रोडचं मार्केट म्हणतात, त्याला साधारण 3300 ते 3400 रुपये तिथे ॲव्हरेज भाव होता. आणि एक साधारण BTK market जे आहे तिथे 3475 ते 3550 हा जो आहे तो काल कांद्याला बाजारभाव होता. हे बाजारभाव होते काल म्हणजे 12 ऑगस्ट 2024 सोमवारचे हे बाजारपेठ कांद्याचे भाव जे आहेत ते बऱ्यापैकी आता वाढत आहेत. एक चांगला आशादायी चित्र निर्माण झालेलं आहे आणि आशा करतो की हा जो मोमेंटम आहे का भावाचा तो पुढील आठवड्यात देखील चालू राहील असं मी आशा करतो आणि इथेच थांबतो. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 7 वाजता याच वेळेला नवीन कांद्याचे भाव जे काय आहे त्याचे अपडेट आणि शेताबद्दल काही किंवा शेतीविषयी काही माहिती जर असतील अपडेट त्याचे घेऊन. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि आपले जे व्हिडिओ आहेत ते बघत राहा, जास्तीत जास्त शेअर करत राहा. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनल त्यांनी सबस्क्राईब करा आणि आपले जे मित्रपरिवार आहे त्यांना देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या परिवाराचा सदस्य होण्यासाठी त्यांना विनंती करा. धन्यवाद.